नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर pm kisan अंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये दिले जातात. त्याचा जो काही येणारा सोळावा हप्ता आहे तो शेतकऱ्याच्या बँक खात्यात या दिवशी जमा होणार आहे. याची जी काही तारीख आहे ते फिक्स झालेली आहे. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तुम्हाला पुरावासुद्धा दाखवणार आहे या संदर्भातला. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती महत्त्वाची वाटल्यास इतर शेतकरी बांधवांना शेअर करा. दोन पॉईंट ऐंशी लाख करोड रुपये आणि अकरा करोड अधिकपेक्षा लाभार्थ्यांना वाटप करण्यात आलेले आहे pm kisan या योजनेअंतर्गत. तर पाच वर्ष या योजनेला कंप्लीट झालेले आहेत. त्यानंतर आता पी एम किसानच्या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्ही या ठिकाणी इथे नोटीस लावण्यात आलेली आहे. Prime Minister will release the sixteen installment of the P M Kisan scheme on twenty eight February दोन हजार चोवीस. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की सोळावी किस्त pm kisan अंतर्गत जी काही सोळावी किस्त आहे ते शेतकऱ्याच्या बँक खात्यात थेट अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला जमा होणार आहे. तर अशा पद्धतीची या ठिकाणी तुम्ही मित्रांनो माहिती पाहू शकता. अधिकृत वेबसाईट आहे, या ठिकाणी तुम्ही इथे माहिती पाहू शकता. तर अजूनही काही शेतकरी यापासून वंचित राहिले असेल के वाय सी करायची तर त्यांच्यापर्यंत माहिती शेअर करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.